तुम्ही गाडीचा एकदा पण नंबर अनाऊन्स केलेला नाहीये. ऍज पर प्रोटोकॉल तुम्ही गाडीचा नंबर अनाऊन्स करायचा. तुम्ही गाडी चोरी केल्यासारखी ती गाडी आता ठोकली असती, तिची भरपाई कोणी केली असती? यांनी केली असती का? हा, तुम्ही कुठल्याही नाही केले. काय केलं असतं तुम्ही? काय भरपाई केली असती? काय भरपाई केली? Sir, you are the commanding officer. तुम्ही खाली या, तुम्ही खाली या. प्रॉब्लेम, तुम्ही गाडीचा नंबर अनाऊन्स केला का? नाही, नाही सर, नाही सर, नाही. रीत सर बोला, रीत सर बोला. गाडीचा नंबर अनाऊन्स केला का नाही? मी विदिन सेकंड बाहेर आलो. तुम्ही गाडी कसं काय बिना सांगता नाही काय? तुम्ही एकदा तर गाडीचा नंबर अनाऊन्स केला? अनाऊन्स केला नाही ना?
नाही केलं ना.
नाही केलं ना अनाऊन्स?
नाही केलं ना.
सर, गाडी खाली उतरवा, गाडी खाली उतरवा, नाही तर मी गाडी जाऊ देणार नाही.
केलेलंच नाही, डायरेक्ट उचलून घेऊन गेलेले आहे गाडी. एक मिनिट पण अनाउन्समेंट झालेली नाही, लगेच तुम्ही उचलून घेऊन गेलेले आहे गाडी. काय पद्धत आहे ही? कुठलं रूल आहे असं?
गाडी अनाऊन्सच केलं नाही तुम्ही, गाडी अनाऊन्स केलं नाही. मी जर सीसीटीव्ही रिपोर्ट कोणत्या, नाही नाही सर, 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 हे बघा, जर का तिथलं सीसीटीव्ही फुटेज काढलं तर हे खूप हे होईल. प्लीज तुम्ही माझी गाडी सोडून द्या, माझी गाडी सोडून द्या प्लीज. नाही नाही नाही, जमणार नाही, जमणार नाही सर, जमणार नाही.
उभी.
नाही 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 नाही, अनाऊन्सच केलं नाही सर तुम्ही, अनाऊन्सच केलं नाही.